नमस्कार मित्रांनो, मी konkanvasi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे माझ्या बहिणीकडे, पोंभुर्ल्यामध्ये आलो आहे, देवगड तालुक्यात. तर तिकडे कशी शेती केली जाते तुम्हाला दाखवतो. तर हा तुम्हाला व्हिडिओ इंटरेस्टेड आहे, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून शेतकऱ्याला काय कष्ट करावे लागतात की भात लावणी लावून भात तयार होतं, त्यानंतर ते त्याला किती किती कष्ट लागतात ते सर्व दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. नक्कीच बघा पूर्ण, कुठेही स्किप करू नका आणि आमच्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर तिकडे लावणी लावत आहेत. मी तुम्हाला बोललो की जवळून दाखवतो, आणखीन जवळ जायला लागेल मला. मी काय तिकडे जाऊ शकत नाही, चिखल आहे, इथूनच दाखवतो. लावणी कशी लावतात बघा. हे बघा मधुरा, हाय नानेवडेकर भाऊजी आहे तिकडे लावणी लावतायत. तुम्हाला सुद्धा जर शेतीमध्ये काम करायची इच्छा असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला शेतीचा आनंद घ्यायचा असेल तर नक्की या. इकडे गोठा आहे, म्हशी आहेत आणि लावणीला सुरुवात झालेली आहे फायनली. इथे कोपरे लावण्या अगोदर जे कष्ट करावे लागतात ते तुम्हाला दाखवतो मी. पहिल्यांदा बांध लावायला लागतात चिखलाने आणि ते बघा ते लावतायत दोघंजणं. अशी माती लावायला लागते जेणेकरून रान येऊ नये या हेतूने लावलं जातं. आणि त्याच्यानंतर मग चिखलीचा फायनल तास लावतात. तुम्हाला आता कशी चिखल करतात ते दाखवतो कोकणामध्ये आमच्या बहिणीकडे. आणि आमच्याकडे मध्ये भुईमुग केला होता मागे, तेव्हा आले होते. तुम्ही जर बघितलं असता तर माझ्या कोणी सबस्क्रायबरनी. बांध पूर्ण लावून होत आलेला आहे. बघा असा लावतात चिखल. इकडे जवळ तुम्हाला दाखवतो. शेतामध्ये रान येऊ नये म्हणून खूप काळजी घ्यावी लागते. आपण जे तांदूळ खातो घरात बसून ते तांदूळ येण्यासाठी किती कष्ट करावे लागतात तांदूळ मिळण्यासाठी. त्याच्या अगोदर भात येतं, भात आल्यानंतर ते चक्कीवरती घेऊन जायला लागतं आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसिजर असते, तांदूळ मिळतो आपल्याला. त्याआधी खूप कष्ट करावे लागतात शेतकऱ्याला आणि ते कष्ट कसे करावे लागतात ते तुम्हाला दाखवतो. बघा, पाऊस नसला तर शेतकऱ्याला पाणीसुद्धा खर्च थोडा नसतो. आपण त्या तांदळाची किंमत खूपच कमी करत असतो. तांदूळ आपण एकदम तुटकी मोलामध्ये घ्यायला बघतो, पण त्या तांदूळ मिळण्यासाठी तो तयार होईपर्यंत त्याचे जे काय कष्ट करावे लागतात, भात होणार, त्यानंतर त्याचे तांदूळ करणार तयार, त्याच्यात मग जाऊन चक्कीवरती जाऊन ते भरडणार, त्याच्यावरती भरपूर प्रोसिजर असते. तर ती प्रोसिजर होईपर्यंत <clears throat> काय कष्ट असतात ते तुम्हाला माहीत नाही आहेत, काही लोकांना माहीत असतील जे शेती करतात त्यांना. तर अशा प्रकारे शेती केली जाते कोकणामध्ये. जिकडे शेती करतात तिकडे अशीच करतात, पण कोकणामधली ही पद्धत आहे. तुमच्याकडे कशी शेती करतात, ट्रॅक्टरने करतात की बैलाने करतात किंवा अशा प्रकारेच सगळं केलं जातं का, हे सर्व कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा, पाणी लागतंय, पाण्यासाठी किती कष्ट करावे लागतात बघा. पाणी शिंपडावं लागतंय कारण पाऊस मध्येच येतो आणि मध्येच गायब होतो. आला की 2 दिवस खूप लागतो आणि गेला की पाऊस परत येत नाही 4-4 दिवस, असं आहे. 9 मेपासून पाऊस सुरू झालेला आहे, तरी पण यंदा खूप चांगल्या रीतीने पाऊस पडला आहे. तरी पण लावणी ज्या वेळेला लावायला सुरुवात केली बळीराजाने त्यावेळेलाच नेमका पाऊस कमी झालेला आहे आणि त्यामुळे लोकांना खूप कष्ट करावे लागत आहेत. पाण्यासाठी वणवण करावे लागते. जिकडे पाणी नसेल जवळ शेतावरती मोटर नसेल, आता यांचे घराच्या जवळ असल्यामुळे मोटर लावतात, पण मळी शेतामध्ये खूप लांबून पाणी आणावं लागतं, पाट काढत काढत काढत, आणि त्याच्यासाठी 1-2-3 तास लागतात. असे कष्ट करावे लागतात. बघा, पाणी फिरवायला लागतं असं. चिखल होते बघा, सगळीकडे पाणी फिरवत आहेत. तिकडे पाणी लागलं नाही तिकडे. हे ट्रॅक्टरने हा एक फायदा होतो की पाणी नसेल त्या ठिकाणी पाणी जातं. आता तिकडून बघा, आता तिकडे पाणी असेल तिकडनं घेऊन येतात बघा, ते बघा. आणि लेवल पण होते त्याने, हे बघा, ते बघा लेवल पण होत जाते. जिकडे सकल असेल तिकडे माती देऊन टाकायची, पाणी फिरवायचं, असं दोन्ही हेतूने केलं जातं. आमच्याकडे तसंच करतात. हे बघा, पाणी मारायला लागतंय खूप.
ह्याचा का बुवा?
ऊन तुम्हाला दिसतच आहे.
पकडतो पाईप काढूया ना, हयलो पाईप काढूया.
हे रेव्याची जमीन आहे, रेवटळ आहे, त्यामुळे पाणी पण लवकर टिकत नाही. सगळे शिरण्यासाठी पाणी हे सगळं करावं लागतं. तुम्ही म्हणाल हे असं का करताय, हेच कारण आहे, बाकी काही नाही आहे. चिखल एकदम मस्त झालेली आहे, कुठेही रान दिसत नाही आहे, एकदम भारीच झाले. आणि फायनली चिखल झालेली आहे, पूर्ण झाली ना आता चिखल झाली पूर्ण.
हा नाही ना, अजून एकदा धरायचे.
अजून एकदा धरायचं आहे, आताच चांगली झाली आहे.
मला तोंड दाखव. तू कुठून दाखवता?
खत मारूचा लागता असा. माणसं पण आलेले आहेत सगळे. आता लावणीला सुरुवात होणार आहे, तुम्हाला दाखवतो मी आणि त्यानंतर आपण हा व्हिडिओ संपवू.
इकडे जास्त होय मारा मारला.
कसं खत मारतं ते बघा. हा आहे भावी शेतकरी.
पाणी तिथे राहू
तू जातोस की ना शेती करायला? हा शेती करायला जातोस ना? करणार ना शेती की सोडणार, पुढे मुंबईत जाणार? हा
घरी आणि कुठे जाऊ?
ताकद खया.
आता नाही, नंतर शेती करणार की नाही?
होय.
करणार ना? हा. तर आता हे बघा, लावणीला पण सुरुवात झालेली आहे. माणसं लांबून आली आहेत पाडगाववरून. तिकडचा एक कोपरा लावून झाला, दोन कोपरे लावून झाले. सकाळी सुरुवात लवकर झालेली होती आणि पावसाची पण हजेरी लागलेली आहे. माझा आता मोबाईल भिजेल, त्यामुळे मला जावं लागणार आहे. फायनली हा पण कोपरा इकडचा जो झाला आहे, ही पण लावणी आता इथले लावायला पूर्ण होणार आहे. पोरं घेऊन जातोय. हे बघा, हे पण आता पूर्ण होईल. म्हणजे याचा फायनल शेवटचं जे तास लावतायत आणि अशी लावणी लावतात. हे बघा, नानेडेकर. हा या कोपऱ्यावरून ये.
अशा पेंड्या बांधतात, तरवा काढाय, तरवा म्हणतात आमच्याकडे, दाढ म्हणतात, किंवा तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. आता घेऊन येतात, हे बघा, पेंड्या बांधतात आणि नंतर मग परत लावणी करतात. तुमच्याकडे लावणी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा कमेंट करून. सगळी
नको, हाक मार त्याच्या पाठीर.
नको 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 नको, शाबासकी नको देव. तर माझा हा मित्र आहे नानेवडेकर. बोला.
लावणी लावतायत आता सगळे शेतकरी. तुम्हाला लावणी लावायची असेल, आनंद घ्यायचा असेल तर लावणी लावायला या. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सक्कर पाय करा. लावणी किती लावून झाली आहे बघा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.